नमस्कार, Aartispecial चॅनल मध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण सत्यनारायण क्लॉथ स्टोअर या शॉपला भेट दिलेली आहे. पूर्ण डिटेल ऍड्रेस इथे येतोय, फोन नंबर वरच्या बाजूला येतोय. इथे आपण ऑनलाईन शॉपिंग सुद्धा करू शकतो. सर्वात पहिल्यांदा म्हणजे आज आपण ऑफिस यूजला लागणाऱ्या लाईट वेट आणि यासोबत डिझायनर साड्या जे जिमीचू व्हरायटी आहे ती सर्व कव्हर करणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता बघा, कंटिन्यू बघा, ज्यामुळे तुम्हाला सर्व व्हरायटी आणि त्याचे डिटेल्स माहिती होतील आणि सुंदर व्हरायटी असतात, युनिक व्हरायटी असतात. लगेच व्हिडिओला सुरुवात करूया.
तर नमस्कार, welcome to Satyanarayan. आता हा जो आयटम तुम्ही बघताय तर हा नऊशे रुपयाला सिंगल नाही, नऊशे रुपयाला जोडी असणार आहे.
Okay,
Buy one get one free. Colour range भरपूर आहेत.
cotton.
हे म्हणजे कॉटन मिक्स साड्या आहेत.
अच्छा
ऑफकोर्स कॉटन म्हणूनच सगळीकडे विकली जाते.
अच्छा,
हे साडे अकराशे रुपये जोडी.
आता ही बघतोय, ही
दिवाळी जे आयटम्स आहेत ते साडे अकराशे रुपये जोडी आहे. कलर रेंज वगैरे पण बघणार तुम्ही.
सगळ्या फ्रेश कलर आहेत आणि सिल्वर आपल्याला दिलेले यांनी जर.
नऊशे वीस रुपयाला एकदम हे कॉर्पोरेट लुकमध्ये येणार आहे.
ओके
हा जो कापड आहे हा म्हणजे टसर फॅब्रिकमध्ये येईल थोडा.
ओके,
प्युअर टसर नाही आहे, ऑफकोर्स टसर सिल्क नाही आहे, म्हणजे सेमी टसर येतो हा फॅब्रिक.
अच्छा, ऑफिस यूज साठी एकदम बेस्ट आहेत. लाईट वेट आहेत, घरच्या घरी वॉश करू शकता, झटपट नेसू शकता आणि यांना जास्त मेंटेनन्सची गरज नाही पडणार. कलर खूप सुंदर आहेत आणि प्रत्येक शेडमध्ये आपल्याकडे पाच ते प्रत्येक डिझाईन मध्ये पाच ते सहा शेडिंग आहेत आपल्याकडे.
तर हे जे आयटम आहे हे टसर सिल्क जे आहे हे जसं तुम्ही उन्हाळ्यामध्ये पण समर कलेक्शनच्या हिशोबाने पण यूज करू शकता. आता हे बघणार, हे पूर्ण जरी आहे, प्रिंट नाही आहे.
ओके,
स्पेशल फ्लोरल कलेक्शन,
आणि सर आता उन पावसाळ्यामध्ये पण झटपट वाळणारे साड्या आहेत.
राईट. तसं आता खेर पुण्याचं काय आता सीझन जे आहे ते काय सांगता येत नाही. हे आठशे रुपयाला बसेल तुम्हाला फक्त आणि फक्त.
आठशे रुपयाला, जूट सारखं वाटतं ह्याच.
हे थोडं हे डुपियन कापडमध्ये येतं हे थोडं.
ओके, खूप सुरेख साडी आहे.
आत्ता दुकानामध्ये सगळ्यात मोठा हिट आयटम आहे. तेराशे वीस रुपयाला पडेल.
ओके,
आज पण साडीची भरपूर डिमांड आहे. क्वांटिटी क्वांटिटीमध्ये पण जातीये. आणि हे जवळपास नाहीतरी म्हटलं तर एक दोन महिन्यापासून म्हणजे सुपर डुपर हिट आयटम आहे.
अच्छा, वाव, दिसायला पण एकदम सुरेख दिसतोय हा. आणि हे जरीचं काम आहे ना सर, पूर्ण प्रिंट नाहीये, ही पूर्ण जर आहे.
पूर्णपणे जरी आहे, प्रिंट काही नाहीये. हे ह्या कापडाला विस्कॉस म्हणतात.
ओके,
विस्कॉस कापडावरती आहे.
सत्यनारायण क्लॉथ स्टोअर एकोणीसशे पंचावन्न पासून या बिझनेसमध्ये आहे. थोडं फॅब्रिक वगैरेचं नॉलेज घेऊनच आपण सगळं चालतो.
ओके, याची रेंज काय असणार आहे सर? आपण आता हे पाहिलं.
तेराशे वीस रुपयाची आहे.
ओके, पूर्ण भरपल्लू असणार ना?
हो हो, साडे सोळाशेची साडी आहे, तेराशे वीस रुपयाला पडेल.
ओके,
फुलके दिखो एक साडी.
हे बघा इकडे खूप सुरेख साडी आहे ही. आता हळदी समारंभाला वगैरे एकदम सुरेख दिसणार बघा हा कलर एकदम फ्रेश
हे नेसल्यावरती असं वाटत नाही की तेराशे वीस रुपयाची साडी आहे.
आणि पूर्ण जरीचं काम आहे. हे बघा नेसता पदर आहे, त्यामुळे साडीच्या मिऱ्या भरपूर पडतील. आणि हा ब्लाऊज पीस आहे, ब्लाऊज पीसला पण यांनी अशा प्रकारे बुट्टे दिलेले आहेत आणि पूर्ण अशा प्रकारे लेस आहे बघा याला. सुंदर साडी आहे, सुताला एक नंबर आहे, बिनधास्त या खरेदी करायला.
हे स्पेशल हे डिजिटल सॉफ्टी आहे, एकदम म्हणजे एकदम चोपून बसणार आहे साडी, फक्त आणि फक्त नऊशे रुपयाला.
ओके, हो कलर बघा किती सुरेख आहे. वाव,
तुम्ही घडी बघू शकता, तुम्ही कापड बघू शकता.
एकदम लाईट वेट. कोणत्याही सीझन मध्ये जाईल अशा साड्या आज कव्हर केल्यात. आणि मेन म्हणजे सगळ्या सीझन प्रमाणे सणासोबत आपण बर्थडे आणि छोट्या मोठ्या कार्यक्रमाला या साड्या यूज करू शकतो.
हे थोडं आता भागलपुरी कापडमध्ये दाखवतोय तुम्हाला, बाराशे नव्वद रुपयाला बसेल.
ओके, सुंदर साडी ही पण
कलर रेंज पण भेटेल तुम्हाला,
खूप सुरेख आहे बघा. सर मला याचा पल्लू दाखवा ना. पल्लू उघडला की तुम्हाला समजून येईल साडीचं काय शो आहे बघा. वाव, एकदम सुंदर साडी आणि एकदम सॉफ्ट, अंगावर एकदम चापून बसणारी साडी आहे.
फक्त आणि फक्त बाराशे नव्वद रुपयाला बसेल.
सुंदर. आणि याचे कलर बघूया आपण.
भागलपुरीमध्ये
साडे चौदाशे. हे पण छान आहे, याचे काठ वेगळेच युनिक आहेत एकदम. वाव, काय रेंज म्हणाला सर याची?
अकराशे चाळीस रुपयाला बसेल.
ओके
साडे चौदाशेची साडी आहे, अकराशे चाळीस रुपयाला बसेल. तसंच सिमिलर एक आयटम आहे, अठराशे सत्तर रुपयाला बसेल.
ओके, या पण साडीला नेसता पदर आहे, त्यामुळे मिऱ्या भरपूर पडतील. लेंथला वगैरे खूप सुरेख साड्या आहेत. आणि याचा पल्लू बघा, याच्यावर पूर्ण विविंगचं काम केलेलं आहे. कलर बघा,
त्याच्यानंतर मागच्या व्हिडिओमध्ये हा आयटम दाखवला होता, पण तो वेगळ्या ब्रँडचा होता, काश ब्रँडचा होता.
ओके.
हा शुभश्री ब्रँडचा आहे.
ओ
अठराशे रुपयाला हे कॉटन ऑर्गेन्झामध्ये साडी भेटेल तुम्हाला.
अच्छा, सुंदर आहे ही पण. म्हणजे रेंज हे बघा, हे पूर्ण याच्यावर अशा प्रकारे विविंगचं काम आहे. हे पूर्ण जरीचं काम आहे.
त्याच्यानंतर हा कापड विस्कोसमध्ये तुम्ही बघू शकता,
वाव.
पूर्णपणे विस्कोस कापड आहे.
आणि पूर्ण डिझायनर ब्लाऊज पीस आहे बघा हा पूर्ण
त्याच्यानंतर घडचोला पॅटर्न दाखवतो तुम्हाला. क्रश फॅब्रिकचा फील येईल.
सुंदर. हे सगळे बांधणी पॅटर्न म्हणतो त्यामध्ये येतात का?
हे बांधणीमध्ये येत नाही, ह्याला घडचोला म्हणतात.
ओके. याच्यावर मध्ये पूर्ण स्क्वेअर मध्ये जरीचं काम आहे आणि मध्ये असं आहे बघा डिझाईन. आणि पूर्ण जर वापरलेली आहे, कुठेही प्रिंट वगैरे नाहीये. हा कॉन्ट्रास्ट ब्लाउज पीस.
तर हे बघा, हे आयटम विथ लेस आहे, ज्यांना थोडं अजून हेवी पाहिजे. हे रिच पल्लू घडचोला आहे. तर आपल्याकडे तुम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये एवढं कलेक्शन बघायला भेटेल. डिझायनर साडीज वगैरे मध्ये पण कलेक्शन भरपूर आहे.
Wow.
मध्ये तुम्हाला कलेक्शन भरपूर बघायला भेटेल. त्याच्यानंतर हा सुपर नेट कापड आहे. देण्या घेण्याची साडी असो, डिझायनर साडी असो, रेग्युलर डेली वेअर प्रिंटेड साडी असो किंवा हेवी पैठणी असो, हँडलूम साडी असो, चंदेरी, पट्टू, गडवाल, बनारसी, टिश्यू, त्याच्यामधले कलर बघा तुम्ही. अच्छा, हे सगळे झरकनचं काम आहे.
ओके ओके
हे आहे मशीन एम्ब्रॉयडरी आहे, पण हे जे आहे ते स्टोन्स जे आहेत ते झरकन आहेत, झरकन म्हणतात त्याला.
ओके.
जवळपास पावणे दोन ते दोन रुपयाचा एक झरकन बसतो हा.
हो.
आम्ही एवढं म्हणजे एवढं हे डीपमध्ये एवढं सांगू शकतो का, कारण की आमच्या स्वतःच्या दुकानामध्ये पण हँडवर्कचा कारीगर आहे.
अच्छा.
मटेरियल काय रेटचं आहे, कसं आहे, त्याच्या पाठीमागं अजून काय काय गोष्ट लागतात, हे सगळ्यांचं नॉलेज आम्ही घेतो.
हे काय जिमीचू म्हणतात ते हेच का?
हो,
हे खूप जणांना आवडतं बघा. हे पण पॅटर्न आपल्याकडं भरपूर आहे. मी थोडे थोडे का दाखवते, तुम्हाला एक अंदाज यावा आपल्या शॉपमध्ये तुम्हाला कोणती कोणती व्हरायटी कव्हर करता येईल. भरपूर व्हरायटी आहे, एकाच व्हिडिओमध्ये शक्य नाही आहे काही दाखवणं. हे काय?
हजार चारशे वीस ची बसेल, तीन हजारची साडी आहे.
ओके, कलर्स बघा किती सुरेख आहेत. सुंदर साडी, डिझायनर साडी म्हणतात ते हे.
मार्बल फॅब्रिक मध्ये येईल.
सुंदर. हा ब्लाउज पीस, यामधले कलर्स, कलर पण बघा किती युनिक आहेत.
हा एक डिझायनर मधला आयटम आहे.
वाव, खूप छान आहे हा, एकदम लाईट वेट आहे आणि एकदम सोबर.
आणि हेवी रेंजचे सात आठ हजारचे पण डिझायनर साडी पाहिजे असेल तर ते पण दुकानात भेटतील.
ओके, यावर ज्या टिकल्या आहेत ना त्या सुरेख दिसत आहेत एकदमच, खूप छान. यामधले कलर्स सोबर अँड स्वीट आहेत एकदम. याची रेंज काय असणार सर?
ही साडी फक्त आणि फक्त एक हजार तीस रुपयाला बसेल.
फक्त एक हजार तीस.
हो,
अशी पाहिले तर तुम्हाला चार पाच हजाराची साडी वाटते. कलर आणि किती सुरेख आहेत बघा, सगळे कलर छान आहेत. कोणाला गिफ्ट देण्यासाठी वगैरे खूप सुरेख आहे.
क्रेप सिल्क आहे.
ओके, काठ पण वेगळे आहेत त्याचे असे आणि एकदम लाईट वेट, सुंदर, एकदम छान साडी. एक हजार नऊशे साठ.
हा नवीन आयटम आहे, ऑल ओव्हर हे जिमीचू फॅब्रिक आहे,
ओके, आणि रेंज पण कमी आहे, बाराशे आहे ना काहीतरी.
दाखवतो. हा, आणि हे बघा डुपियनचा ब्लाऊज आहे याला.
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज याला.
साडे चौदाशेची साडी बाराशे रुपयाला बसेल फक्त.
वा, लाईट वेट आणि सुंदर आहे एकदम, पूर्ण भरलेली आहे. ही पण खूप सुरेख आहे.
फक्त आणि फक्त साडे अकराशे रुपयाला बसेल.
सुंदर. पूर्ण खालच्या बाजूला असं काम आहे याच्यावर. ब्लाऊजला पण दिलेलं आहे. वाव, हे बघा. डिझायनर साड्या अगदी बाराशे, तेराशे, पंधराशे रुपयाच्या आहेत आणि या साड्या तुम्हाला कव्हर करायच्या असतील तर लवकरात लवकर शॉपला भेट द्या. भरपूर व्हरायटी आहे, दरवेळेस वेगवेगळी व्हरायटी येत राहते. आजचं कलेक्शन कसं वाटलं मला नक्की सांगा आणि आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा, कारण आपले खूप व्हिडिओ सगळे आवडीने बघतात, पण खूप जणांनी आपल्या चॅनल सबस्क्राईब करायचं मात्र राहून गेलेलं आहे, ज्यामुळे आपले येणारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. तर चला परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत माझा नमस्कार.